गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराला महापुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसत असतो. पूरग्रस्त नागरिक आपले घरदार सोडून पूरग्रस्त छावणीमध्ये राहत असतात. त्यांना मायेचा आधार कोल्हापूर जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी दिला आहे. पूरग्रस्त नागरिकांना चादर, ब्लँकेट, जेवण, चहा, नाश्ता गेल्या 6 दिवसांपासून त्यांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. तसेच जनावरांनाही चारा वाटप करण्यात येत आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्याला मुसळधार पावसाने गेल्या काही दिवसापासून झोडपले आहे. कृष्णा व पंचगंगा नदीला महापूर परिस्थिती गेल्या 8 दिवसापासून उद्भवली आहे. तर इचलकरंजी शहरातील गावभाग परिसर, लक्ष्मी मंदिर, दत्त शेळकेमळा, अष्टविनायक कॉलनी, मुजावर पट्टी, नदीवेश नाका या आदी भागाला महापुराचा फटका बसत असतो. हजारो नागरिकांच्या घरात महापुराचे पाणी आल्यामुळे छावणीमध्ये जाऊन त्यांना राहावे लागत आहे. त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था महापालिकेद्वारे केली जाते, पण आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या अनुषंगाने कोल्हापूर जिल्ह्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी गेल्या 8 दिवसापासून पूरग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा दिलाय. त्यांना चहा, नाश्ता, जेवण, ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. तसेच चारा छावणीमध्ये असणाऱ्या जनावरांनाही चारा देण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार धैर्यशील माने यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्र माने यांनी काम सुरू केले. तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून गोरगरीब नागरिकांना लाखो रुपये निधी मंजूर करून देण्यात आलाय. याचाही गोरगरीब रुग्णांना मोठा आधार मिळालाय. गोरगरिबांचा आशीर्वाद रवींद्र माने यांना सध्या लाभत आहे. तर पूरग्रस्त नागरिकांना एक मायेचा आधार रवींद्र माने यांनी दिलाय. रवींद्र माने बांधकाम सभापती असताना सुद्धा व इचलकरंजी नगरसेवक असताना सुद्धा भागामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी आजवर काम केले आहे. त्यांची एक वेगळीच ओळख इचलकरंजी शहरामध्ये होत आहे. मुख्यमंत्र्यांची व खासदार धैर्यशील माने यांची विश्वासू म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. त्यांच्याजवळ कोणतेही काम घेऊन गेले तर ते सहजपणे करतात. एवढे असून सुद्धा रवींद्र माने यांनी स्वतः पूरग्रस्त छावणीमध्ये जाऊन पाहणी केली, नदीचीही पाहणी केली व प्रशासनाला सूचना दिल्या. रवींद्र माने एक नवा उगवता सूर्य सध्या जनतेला दिसू लागलाय. पूरग्रस्तांना दिलेली ही मदत माझी नसून मी समाजाचे काहीतरी देणे लागतो या अनुषंगाने मी केलेली ही मदत आहे.